नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtra मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा जो काही व्हिडिओ आहे तो आता आपण पाहणार आहोत. या योजनेअंतर्गत तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा हा जी आर आहे. हा जी आर तुम्ही जर पाहिला मित्रांनो तो सहा सप्टेंबर म्हणजेच आजचा हा जी आर आहे सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा, म्हणजेच नवीन काहीतरी यामध्ये असणार आहे मित्रांनो आणि भरपूर असे चेंजेस सुद्धा असणार आहेत. तर हे चेंजेस काय आहेत, कशा प्रकारे आहेत आणि आपल्याला याचा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे याच्याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. मित्रांनो, व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S C G D अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असेल किंवा इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. मित्रांनो, सहा सप्टेंबरचा हा जी आर आहे. या या जी आरनुसार जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याचा हा सहा सप्टेंबरचा जी आर आहे. या जी आरमध्ये काय बघूया, संदर्भामध्ये जर आपण जर पाहिलं तर प्रस्तावना होती की राज्यातील महिला महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित होत असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे तुम्ही बघू शकता मित्रांनो की जवळजवळ अकरा जे काय आपण म्हणू शकतो की अकरा संस्थांना ही अर्ज स्वीकारण्याची पूर्णपणे मुभा होती. परंतु आता काय झालं आपण पुढे बघूया. तर शासन निर्णयामध्ये काय झालं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिलांना लाभार्थी माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भातील दोन हजार दोन नऊ दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयावर मान्यता देण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत संदर्भातील शासन निर्णय दिनांक बारा सात दोन हजार चोवीस व पंचवीस सात दोन हजार चोवीस अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक सी आर पी, त्याच्यानंतर मदत कक्ष प्रमुख, त्याच्यानंतर आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृत देण्याचे आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. म्हणजे फक्त आता अंगणवाडी सेविका ज्या आहेत मित्रांनो त्याच फक्त आपला फॉर्म भरू शकतात.
या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा पूर्णपणे जी आर आहे. या जी आरमध्ये तुम्ही पाहिलं तर स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पूर्णपणे जे तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरत होता, जे काय आपण सेतू केंद्रातून फॉर्म भरत होतो, म्हणजे अदर कोणत्याही ठिकाणी फॉर्म भरत होतो, हा फॉर्म आता बंद झालेले आहेत. फक्त आणि फक्त तुम्ही आता अंगणवाडी सेविका यांच्याकडूनच हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशी एखाद्या नवीन व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.